स्वर यू असणारे सोपे शब्द. याआधी आपण स्वर आय असणारे, ए असणारे, ओ असणारे सोपे शब्द पाहिलेले आहेत. आज आपण काय पाहणार आहोत? स्वर यू असणारे सोपे शब्द पाहणार आहोत. ओके, आता त्याची वाचण्याची पद्धत कशी आहे पहा बरं. खाली दिलेले जे चार अक्षरी शब्द आहेत हे सगळे, तर ते चार अक्षरी शब्द वाचण्यासाठी आधी आपल्याला तीन अक्षरी शब्द वाचावे लागतील आणि चौथ्या अक्षराचा आपल्याला आवाज घ्यायचा आहे. समजतंय का? आधी आपण काय करायचं? तीन अक्षरी शब्द वाचायचे आणि चौथ्या अक्षराचा काय करायचा? आवाज घ्यायचा, आवाज जोडायचा आणि मग संपूर्ण शब्द वाचायचा. पाहू बरं उदाहरणार्थ आपण काय, HUMP, HUM चा आवाज होतो हम, पी चा आवाज होतो प, प होतो ना पी चा आवाज, त्यामुळे HUMP चा उच्चार होतो हम. काय होतो? समजला? तसंच खाली काही शब्द दिलेत पहा मी. BURN, BUR, बर, बर. एन चा आवाज न, बर. बर म्हणजे जाणे. बर्न म्हणजे CUR, cur, CUR. D चा आवाज, डी चा आवाज कर्ड. कर्ड म्हणजे दही. कर्ड म्हणजे DUN, DUN, done. जी चा आवाज ग, डंग. डंग म्हणजे HUM, हम. हे आपलं उदाहरणामध्ये झालंय पहा. HUM, हम, हम आणि त्याच्यानंतर पी चा आवाज प, हम. हम म्हणजे त्याचा मराठीत अर्थ काय होतो? उंटाच्या पाठीवरील मदार. उंटाच्या पाठीवर जे गोल आकाराचं असतं की नाही, त्याला उंटाच्या पाठीवरील मदारला आपण काय म्हणतो? हम. इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? HUN चा उच्चार काय होतो? हन. हन होतो ना. आणि टी चा उच्चार ट, हंट. हंट म्हणजे शिकार करणे. HUR, हर, HUR, हर. टी चा आवाज हर्ट. हर्ट म्हणजे दुखापत होणे. JUM, jump. JUM, JUM, jump बोललो ना फक्त आपण. पी चा उच्चार प, जंप. जंप म्हणजे उडी मारणे. JUN jun. JUN. के चा आवाज क. जंक. जंक म्हणजे भंगार. जंक म्हणजे जी तुम्हाला लागत नसते ती वस्तू किंवा जे काही गोष्टी तुम्ही फेकून देता त्या वस्तूंना काय म्हणतो आपण? Junk. LUNG lung. LUNG lung म्हणजे फुफ्फुस. TURN turn. TURN turn म्हणजे वळण. टर्न म्हणजे समजलं सगळ्यांना?